नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत कर्मवीर भाऊराव पाटील यांच्याविषयी खूप सोपे व सुंदर marathi bhashan. रयतेमधून नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे, माणूस आता घडतो आहे. वटवृक्षाच्या विशालतेचा मोह नभाला पडतो आहे, नभाला पडतो आहे. माननीय अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, दीनदलितांसाठी ज्ञानदीप लाविला, पंखफुट्या पाखरांसाठी वटवृक्ष रोविला. महाराष्ट्रातील सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात अज्ञानाचा अंधकार पसरलेला होता. दीनदलित बहुजन समाज अज्ञानाच्या खोलवर रुतत चालला होता. अशा या समाजाला ज्ञानाचा प्रकाश देण्यासाठी एक तेजस्वी ज्ञानसूर्य महाराष्ट्राच्या क्षितिजावर उगवला. त्या ज्ञानसूर्याचे नाव होते कर्मवीर भाऊराव पाटील. कर्मवीर भाऊराव पाटील यांचा जन्म बावीस सप्टेंबर अठराशे सत्त्याऐंशी रोजी निसर्गरम्य कुंभोज या गावी झाला. त्यांचे वडील पायगोंडा पाटील हे शेतकरी होते. भाऊराव पाटील यांनी पाचवी इयत्तापर्यंतचे शिक्षण विटा येथे घेतले. त्यानंतर त्यांना पुढील शिक्षणासाठी कोल्हापूरला जावे लागले. कोल्हापूरला त्यांनी मॅट्रिकची परीक्षा दिली, परंतु त्यात त्यांना अपयश आले. शिक्षणात अपयश आल्यानंतर भाऊराव पाटील यांनी शिक्षणाच्या प्रसारात आपले आयुष्य समर्पित करण्याचा निर्णय घेतला.
त्यांनी एकोणावीसशे दहामध्ये कुंभोज येथे एका वसतिगृहाची स्थापना केली. या वसतिगृहातून शेतकरी आणि गरीब विद्यार्थ्यांना शिक्षण दिले जाऊ लागले. एकोणावीसशे वीसमध्ये भाऊराव पाटील यांनी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली. ही संस्था महाराष्ट्रातील सर्वात मोठी शिक्षण संस्था आहे. रयत शिक्षण संस्थेद्वारे महाराष्ट्रात अनेक शाळा, महाविद्यालये आणि विद्यापीठे स्थापन करण्यात आली. कर्मवीर भाऊराव पाटील यांनी शिक्षणाच्या प्रसाराबरोबरच समाजसुधारणेसाठीही कार्य केले. कर्मवीर भाऊराव पाटील यांना त्यांच्या कार्याबद्दल अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले. त्यांना भारत सरकारने पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित केले. कर्मवीर भाऊराव पाटील हे महाराष्ट्राचे एक महान व्यक्तिमत्व होते. त्यांनी शिक्षण आणि समाज सुधारण्यासाठी केलेले कार्य अविस्मरणीय आहे. त्यांनी समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाही हे जाणले होते. तसेच गरीब व मागास मुलांना शिक्षण घेता यावे म्हणून त्यांनी कमवा व शिका ही योजना सुरू केली. भाऊरावांना त्यांच्या कार्याबद्दल लोकांनी कर्मवीर ही पदवी दिली. अशा या घराघरात ज्ञानाचा दिवा प्रज्वलित करणाऱ्या भाऊरावांचे नऊ मे एकोणावीसशे एकोणसाठ रोजी निधन झाले. बहुजन समाजाच्या शैक्षणिक उद्धारासाठी आपले आयुष्य वेचणाऱ्या कर्मवीर भाऊराव पाटील यांना माझे कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन भाषणांसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.